नमस्कार मित्रांनो तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये सह स्वागत आहे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओला सुरुवात करूया व्हिडिओज टायटल पाहू शकता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात तिप्पट वाढ कधी लागू होणार पाहू आपण सविस्तर केंद्र सरकारने आठव्या के केंद्रीय वेतन आयोगाच्या सी पी सी स्थापनेसाठी प्रमुख मंत्रालय आणि विभागांशी चर्चा सुरू केली आहे या आयोगाद्वारे सुमारे पन्नास लाख केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि लाख पेन्शनधारकांच्या पगारात संरचनेत सुधारणा केली जाईल या चर्चेचा एक महत्वाचा मुद्दा फिटमेंट फॅक्टर आहे जो थेट नवीन पे स्केल लागू झाल्यानंतर पगारात किती वाढ होईल हे ठरवतो फिटमेंट फॅक्टर कशासाठी महत्वाचा फिटमेंट फॅक्टर हा एक संख्यात्मक गुणांक आहे ज्याचा वापर नवीन वेतन आयोग लागू झाल्यावर कर्मचाऱ्यांच्या सुधारित मूल वेतनाची गणना करण्यासाठी होतो सातव्या वेतन आयोगात फिटमेन फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न होता ज्यामुळे मूळ वेतन या संख्येने गुणले जात असे विविध मीडिया अहवालानुसार आठव्या वेतन आयोगात दोन पॉईंट शहाऐंशी पर्यंत फिटमेन फॅक्टरची शिफारस केली जाऊ शकते ज्यामुळे मूळ वेतनात तीस ते चौतीस टक्के वाढ होईल मात्र सरकारने अद्याप अधिकृत घोषणा केलेली नाही तिप्पट वाढ फिटमॅन फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी ठरल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन अठरा हजार रुपयावरून एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये होऊ शकते म्हणजे तिप्पट वाढ याचा परिणाम महागाई भत्ता डी ए घरभाडे भत्ता याच आर ए आणि प्रवास भत्ता टी ए यासारख्या पगाराच्या इतर घट्यांवर देखील होईल पेन्शनधारकांनाही याचा फायदा होईल कारण फिटमेंट फॅक्टर त्यांच्यावरही लागू होतो कर्मचारी संघ यासाठी सक्रिय प्रयत्न करत आहेत कधी लागू होईल आठवा वेतन आयोगाला जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये मंजुरी मिळाली होती मात्र औ औपचारिक अधिसूचना अद्याप जारी झालेल्या नाही वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेत दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सर्व हितधारकांशी चर्चा सुरू आहे आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्यांची नियुक्ती अधिसूचना जारी झाल्यावरच होईल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढील व्हिडिओ धन्यवाद